Hello everyone, good morning to all of you. सकाळी सकाळी उठले आणि बाथरूममध्ये आले. पहिले बकेट भरून घेतली आणि त्यानंतर पाणी गरम करण्यासाठी लावून दिलेलं आहे. त्यानंतर Sunday आहे त्यामुळे छान अशी आंघोळ वगैरे केली, केस धुतले, देवपूजा केली आणि हे परायबा तुम्हाला हाय हॅलो म्हणतोय.
मॉर्निंग बोल. Good morning.
देवपूजा झाल्यानंतर मी कपडे धुत होती. तर हेच मेन रिझन आहे माझं कपडे सकाळी लवकर धुण्याचं, की रायबा असं पाणी पाणी खेळतो, साबण साबण खेळतो आणि रायबाला मी कपडे धुत असताना कुणीही सांभाळत नाही, त्यामुळे त्याला खूप सर्दी वगैरे होत असते आणि त्याला सर्दी वगैरे होऊ नये म्हणूनच मी थोडी सकाळी लवकर उठून कपडे वगैरे धुण्याला लागते, कारण स्वतःला त्रास झाला तर चालेल, पण मग जर रायबा आजारी पडला तर तो हॉस्पिटलचे चकरा मारण्यापेक्षा स्वतः सकाळी लवकर उठून पहिले कपडे धुवून घेतले तर बरं पडतं. पण मग आज खूप जास्त कपडे होते त्यामुळे सकाळी बाकी धुतले आणि Sunday असल्यामुळे जास्त कपडे काढलेले होते धुण्यासाठी, त्यामुळे बाकीचे आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर या ठिकाणी धुत आहे. सगळे कपडे धुवून झाले. त्यानंतर रायबा पण पाणी पाणी खेळला. आईने भाजी भाकरी बनवलेले होते जेवणासाठी. या ठिकाणी मी रायबाला खिचडी बनवत आहे. तर सुट्टीचा दिवस आहे, थोडं रिलॅक्समध्येच काम आवरायचं होतं. तर मग या ठिकाणी केस सकाळी धुतलेले ते वरतीच तसे लटकवलेले होते, केस काही सुकवलेले नव्हते. मग सगळे कामं वगैरे आवरून झाले, दुपारचे बारा वाजले आणि या ठिकाणी सकाळी जे कप केस धुतलेले होते ते मोकळे केले, तर त्यांच्यामध्ये गुंता होऊन गेलेली असते, त्यामुळे आता या ठिकाणी सगळे केस वगैरे व्यवस्थित विंचरून घेतले, गुंता काढून घेतले आणि वेणी घालून घेतली. या ठिकाणी दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि रायबा शांत झोपलेला आहे. मी पण एक दीड तास छान अशी झोप घेतली. झोपेतून उठल्यानंतर बघितलं तर रायबाच्या पप्पाने रायबासाठी डायपर आणून ठेवलेले होते. त्यानंतर पाववडे आणलेले होते. तर थोडे हातपाय वगैरे धुतले आणि त्यानंतर मग या ठिकाणी पाववडे एन्जॉय करत आहे मिरचीसोबत. तर हा ह्या वर्षीचा पहिला Sunday आहे आणि कोणताही दिवस आपल्याला सर्वसामान्य माणसांना सारखाच असतो. त्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी चहाची वेळ झाली, मी चहा बनवत आहे. Sunday असो की मंडे असो, स्त्रीला काम हे काही चुकत नाही. नवीन वर्ष असो की जुने असो, जे असेल ते, पण आपल्याला काम हे करावंच लागतं. मग चहा वगैरे पिला, त्यानंतर खूप सारे कपडे जे धुतलेले होते ते सुकलेले होते. मग या ठिकाणी ते सगळे कपडे काढून आणले आणि जे हँकरवर लटकवायचे ते कपडे लटकवून दिले, जे बाथरूममध्ये ठेवायचे ते बाथरूममध्ये ठेवून दिले आणि बाकी जे कपडे होते घड्या करून कर ठेवायचे तर ते या ठिकाणी घड्या वगैरे करून ठेवून दिले. त्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकाची वेळ झालेली, मग या ठिकाणी पोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत. पोळ्या बनवत असतानाच विचार आला की देवघरात दिवा लावायचा आहे म्हणून लक्षात आलं तर देवघरात गेली आणि बघितलं तर रायबाच्या पप्पांनी सकाळी इन्व्हर्टरच्या बॅटरीला पाणी टाकलेलं होतं आणि ते इन्व्हर्टर एक्झॅक्टली देवघराच्या वरतीच आहे आणि त्यामुळे ना ते इन्व्हर्टरचं जे पाणी पडलं ना ते देवघरामध्ये पडलं आणि त्याच्यामुळे हे जे तांब्या पितळाचे भांडे ना त्यांना डाग पडला. मग पितांबरीने ते धुतले पण पाहिजे तसे क्लीन नाही झाले. परत एक दोन वेळा जर धुतले तर ते क्लीन होतील.
हाय म्हण.
त्यानंतर हे करण अर्जुन पहा तुम्हाला हाय हॅलो करताय आणि रात्री असे बेडवरती उड्या मारत असतात, मस्ती करत असतात.
हॅलो.
तर असं होतं ह्या वर्षीचा पहिला Sunday vlog. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.